आवक पाहिजे.
वरच्या लाईनीत येण्याचे करावे. सुप्रीवाला याने सूर्यपूर्व वरच्या लाईनीत येण्याचे करावे.
आम्हाला सगळं सावलीमध्ये काम करतो भाऊ. आम्हाला सगळ्यात ऊन अजिबात लागत नाही. नगरपालिकेचा माणसं बी रिटायर होईल.
मरणाचं काही विमा विमा नाही.
मरला बी तरी काहीच नाही.
हा, तुम्ही फोटो काढायला पैसा सीधा घ्या तुम्ही आला.
बस, अर्ध्या कामामध्ये.
आता सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये 1000 ते 1500 क्विंटल गव्हाची आवक सुरू असून साधारणतः 70-80 वाहनांमधून गहू विक्रीला येतो आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात जी गव्हाची आवक ही साधारण 15 मार्चनंतर सुरू होते, ती यावर्षी जवळपास फेब्रुवारीच्या सुरुवातीला सुरू झालेली असून या संपूर्ण वर्षभरात 66,000 क्विंटल गव्हाची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आणि या हंगामात मागील वर्षाच्या तुलनेत गव्हाच्या किमतीत जवळपास 20 ते 25% वाढ झाली असून साधारणतः 2400-2500पासून तर 3000पर्यंत गहू बाजार समितीमध्ये विक्री होत आहे. आपल्या बाजार समितीमध्ये लोकवण, 2189, चंदुसी, तुकडी इत्यादी प्रकारचा गहू बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होत असतो. आणि काल म्हणजे छडवेल येथील शेतकऱ्याचा 973 या प्रतीच्या वाणाला 6503 रुपये म्हणजे हा आतापर्यंतचा सर्वाधिक दर या बाजार समितीमध्ये देण्यात आलेला आहे.
आता सद्यस्थितीत यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे गव्हाची खऱ्या अर्थाने आवक ही आता पीक पिरियड जो होता तो कमी झालेला आहे. आता साधारणतः हा एप्रिल आणि मे महिना या 2 महिन्यात गव्हाची आवक राहील, परंतु आवक ही आता कमी प्रमाणात राहील. यावर्षी गव्हाची लागवड पण कमी आहे आणि त्या तुलनेत आवक पण कमी असल्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता कमी आहे.
6 एकर पेरलं होतं, 30 क्विंटल येईल. ते पूर्ण आणलं तेवढा येईल. आता 2580 गेला आहे आमचा.
सारखा आहे.
सारखा जेव्हा सेम आहे काही समाधानी काही नाही, उत्पन्न माझे झिरो, याला समाधान मानावंच लागेल ना आपण.
मजुरी आणि मेहनत चालू आहे.
मेहनत बी नाही, मेहनत काहीच निघणार त्याच्यामुळे.
पाच कमी आहे. गव्हाचे रेट आहे तुमचे 2300पासून ते 2750पर्यंत आहे. आवक कमी आहे पण गव्हाची जवळजवळ असते 2000 2500 क्विंटल.